नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Sagar Rathod Farming Life या यूट्यूब चॅनलतर्फे आपल्या सगळ्यांचे सर स्वागत करतो आणि जीवॅग्रो लिमिटेड यातर्फे आपल्या सुद्धा सगळ्यांचे सर स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण जे प्रोडक्ट बघणार आहे ते आहे टोरपेडो. टोरपेडो या कीटकनाशकामध्ये आपल्याला मिळेल Tolfenpyrad 15% EC या फॉर्म्युलेशनमध्ये. तर मित्रांनो, जुलै महिना संपण्यात आहे. तर जुलै महिन्यात आपल्याला बघा मागील 8 दिवसापासून पावसाची सरी चालू आहे. पाऊस जोरात तर येत नाही, पण ढगाळ वातावरणामुळे रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव कापसावर खूप मोठ्या प्रमाणात वाढला आहे. ज्यामध्ये थ्रिप्स असेल, पांढरी माशी असेल, मावा, तुडतुडा या सगळ्यांचा अटॅक कापसावर खूप वाढलेला आहे. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला रामबाण उपाय म्हणून वापरायचा आहे टोरपेडो 15% EC या फॉर्म्युलेशन. तेही वापरायचं आपल्याला फक्त जीवॅग्रो या कंपनीचं. तर मित्रांनो, ह्या कशावर काम करेल? रस शोषण करणाऱ्या सगळ्या किडी, ज्यामध्ये येतात मेजरली थ्रिप्स, मावा, तुडतुडा, पांढरी माशी. आणि मित्रांनो, हे आळीवर सुद्धा काम करतं, कापसाच्या बोंडअळीवर हे सुद्धा हे काम करेल. किंवा जी मका असेल किंवा अदर जे पीक आहेत, फळवर्गीय पीक, भाजीपाला पीक, यामध्ये जी आळी येते त्या आळींवर सुद्धा हे काम करेल मित्रांनो. तर याचं प्रमाण वापरायचं आपल्याला 15 लिटरला 40 ml किंवा आपण एकराला 400 ml आपण हे वापरू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो, टोरपेडो वापरा आणि रस शोषण करणाऱ्या किडींपासून आणि बोंडाळीपासून आपल्या कापसाचं संरक्षण करा. धन्यवाद.